ती घरी दूध द्यायची नाही, ते दूध जातं कुठे ते बघण्यासाठी तो मालक तिच्या मागून. पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
भारी वाटते, काय नजारा आहे. आजूबाजूला समुद्र आहे, पण इथलं पाणी हे गोडच आहे आणि हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे. शुभप्रभात मित्रांनो, कसे आहेत? तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण आज चाललो आहे गणपतीपुळ्याला आणि आजचा ब्लॉग हा ganpatipule मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया. आमची गाडी पण आली आहे, म्हणजे आमचे जितू काका आलेत डमडम घेऊन आणि आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्याला. चला भेटू डायरेक्ट गणपतीपुळ्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप सारं प्रेम देत राहा. फायनली पोचलो आता गणपतीपुळ्याला. आता आतमध्ये जातो दर्शनाला. चला दाखवतो तुम्हाला आतमधलं मंदिर. बहुतेक इथे बोर्ड लावलेत, मंदिराचं दुरुस्तीचं काम चालू आहे. तर बघूया आतमध्ये जाऊन कसं काय वाटतंय ते. इथे आल्यावर खूप शांतता वाटते आणि खूप बाप्पाचं सुंदर आणि मनमोहक रूप असं पाहायला मिळतं. तर चला जाऊया आतमध्ये, बघूया. खूप वातावरण एकदम शांत वाटतं इथे. थोडं ऊन आहे. हम्म, आज ऑड आज दिवस मंगळवार नाही आहे, त्यामुळे गर्दी थोडी कमी वाटते. मग चाललंय. हे बघा, हे इथे समोर मंदिर आहे, म्हणजे बाजूला सर्व चप्पल स्टँड वगैरे पण आता केलंय. माणसांची सुविधा व्यवस्थितरित्या पार पाडलेली आहे मंदिर प्रशासनाने. सगळं लाईन काय दिसत नाही, खूप कमी लाईन वाटते. हे बघा, हे रांगेसाठी सुविधा आहे. आता रांग तर काहीच नाही आहे, जर जास्त रांग असेल तर हे सगळं संपूर्ण भरून जातं. आता जास्त गर्दी नाही, त्यामुळे एकदम रांग रिकामी आहे. बघा, आपण पाहू शकतो थोडी थोडी माणसं आतमध्ये चालली आहेत. खूप छान दर्शन झालं बाप्पाचं. आणि आता आज गर्दी पण नव्हती एवढी, कारण दिवस ऑड होता, मंगळवार वगैरे असता जरा गर्दी मिळाली असती, <clears throat> पण थोडी गर्दी कमी होती. थोडं मंदिराचं दुरुस्तीचं पण काम चालू आहे, त्यामुळे हवा तसा आपल्याला व्हिडिओ मिळणार नाही आहे. थोडंसं मागे आपण बघू शकता माझ्या की जरा दुरुस्तीचं काम चालू आहे, त्यामुळे जेवढा व्ह्यू मिळाला तेवढा घेण्याचा मी प्रयत्न केला आहे. तसं तर मोस्ट ऑफ जणांनी आपलं बाप्पाचं मंदिर पाहिलंच असेल, तरी पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. थोडंसं समजून घ्या, कारण थोडं मंदिराचं दुरुस्तीचं काम चालू आहे.
हे बघा, हे दादा आहेत, आमच्या ओळखीचे आहेत आणि यांचा स्टॉल आहे लंबोदर सरबत स्टॉल. अगदी हे बघा, हा जो गणपतीचा गेट आहे ना, इथून आलात की यांचा चौथा स्टॉल आहे. यांच्याकडे सगळं काय भेटतं. जर तुम्ही आलात तर यांच्याकडनं सरबत वगैरे घ्या. हे बघा, आता आम्ही ह्यांनी सरबत घेतले, आम्ही आता चम्मच गोला खाणार. आम्ही आलो होतो, जेव्हा यांच्याकडे राहिलो होतो, यांच्या इथे होम दादा तुमचं हे पण आहे ना, होमस्टे पण आहे ना? हां, सगळं होमस्टे वगैरे आहे. तुम्ही यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतो व्हिडिओमध्ये, त्यांच्याशी संपर्क करा करू शकता तुम्ही. खूप भारी आहे. पहिलं देऊळ दाखवतो. अशा पायऱ्यात उतरायला आणि चढायला. मंदिर एकदम कौलारू आहे. मंदिर पण दाखवतो, चला. हे बघा, एकदम जुनं मंदिर आहे, एकदम कौलारू. आपण बघू शकता किती जुनं मंदिर आहे, याच्याकडे बघूनच तुम्हाला समजेल.
या ठिकाणी पहिल्यांदा एक म्हणजे ब्राह्मणाची गाय दूध देणारी होती, ती घरी दूध द्यायची नाही. ते दूध जातं कुठे ते बघण्यासाठी तो मालक तिच्या मागून इकडे आला. तेव्हा ती आपलं इथे दूध सोडायची. तेव्हा समजलं की इथे शिवलिंग आहे. त्याच्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, म्हणजे पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
मंदिराचं दर्शन झालं आणि आता अस्सल नजारा तुम्हाला दाखवतो. जे कशेळीला होतं तेच आहे, एकदम जन्नत आणि सुकून भरा व्ह्यू तुम्हाला आता दिसणार आहे. फक्त माझ्यासोबत दोन सेकंद वेट करा.
एवढं भारी आहे हा व्ह्यू की तुम्हाला इथे येऊसा वाटेल. One two three. हे बघा कसलं भारी आहे इथलं वातावरण आणि हा नजारा. याच्या अक्षरशः प्रेमात पडूसं वाटतं आणि एकदम शांत इथे वाटतं. दगडावर येऊन आदळणाऱ्या लाटा, एकांत जर हवा असेल तर आपण या ठिकाणी जाऊन आपलं मन पूर्ण शांत करू शकता. बघू शकता कसलं भारी आहे. हा बघा, चौकडे पसरलेला अरबी समुद्र आणि अशा लाटा जेव्हा खडकावर आदळतात तेव्हा जो आवाज होतो हे बघू शकता आपण. भारी वाटतंय, काय नजारा आहे. हा समोर हा समोर इथे बोटीचा पॉइंट आहे, जे जे एस डब्ल्यू एनर्जीची जे औष्णिक विद्युत हे आहे त्याच्या बोट तिथे लागतात कोळशाच्या या पोर्टला आणि इथून कोळसा ट्रान्सफर होतो. पण जे इथले नैसर्गिक सौंदर्य आहे ते मनाला अगदी भुरळ पाडणार आहे आणि ते तुम्हाला याच्यामधून कळालंच असेलच. फेसाळलेला समुद्र पाहिल्यावर आपण आलो इथे, तुम्ही पाहू शकता गोमुख आहे आणि इथून पाणी कुठून येतं ते काही कळत नाही आणि ते भरपूर झरे आहेत, पण अजूनही कळत नाही की इथून पाणी कुठून येतं. हे बघा, हे पाणी खूप मस्त असतं, आपण पिऊ शकतो पाणी. पाणी पियाला खूप गोड आहे, भारी वाटतं खूप. हे बघा, वर्षाचे बाराही महिने पाणी चालू असतं. एवढं आजूबाजूला समुद्र आहे, पण इथलं पाणी हे गोडच आहे आणि हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे.